3 षटकांची मॅच, टॉस जिंकलाय पांढरेपाणी टीमने जिंकला टॉस आणि फलंदाजी. सॉफ्ट हँड गॅप देखील शोधला, इथे गॅप आहे मोठा, धावसंख्येचा नाही. पहिल्या चेंडूवरती खणखणीत सनसनीत ब्रँडेड स्ट्रोक 4 रन. आडव्या बॅटनं सॉफ्ट हँडनं नटराज स्टाईलनं चेंडू ऑन साईडने एक्झिक्यूट करण्याचा प्रयत्न होता, बॅटच्या स्लॉटमध्ये नाही. पंचाचा इशारा येतो, लेग बायचा लेगच्या बरोबरीनं संघ जाऊन टेपतो. एकूण धावसंख्या 10 फलकावरती 5. 3 षटकांची मॅच, मिलिंद गोलंदाजी ट्रॅकवरती, 2 क्षेत्ररक्षक अंतर्वर्तुलाच्या बाहेर प्रोटेक्शन देत असताना लोअर फुल टॉस, यावेळेस लॉंग ऑफ शॉर्ट मिड ऑफ मध्ये इथे डायरेक्ट हिट करण्याचा प्रयत्न. एक धाव मिळेल, एका धावच्या बरोबरीने संघ जाऊन टेपतो एकूण 6 धावा. दुसऱ्या फेरीतील ही पहिली लढत प्रेक्षकांच्या थेट भेटीस येते. बॅक टू the bowler आपण पाहिला चेंडू ऑफ साईडला कट करण्याचा प्रयत्न, ड्राईव्ह करण्याचा प्रयत्न होता किरण याचा. यावेळी चेंडू डॉट चेंडूची सफर होते. चांगली गोलंदाजी मिलिंद. पहिल्या चेंडूवरती चौकार आल्यानंतर कमबॅक करण्याचे प्रयत्न त्याचा जरूर चालू आहे. षटकातील पुढील चेंडू समोर किरण, सॉफ्ट हँड दिशा दाखवली आहे. शॉर्ट पॉइंटमध्ये क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी प्रोटेक्शन देत होते, तोपर्यंत इथे मिळाले सिंगल. सिंगलच्या बरोबरीने 7 धावा धाव फलकावरती इथे आखले गेल्यात. शेवटचा बॉल मॅन्डेटरी पॉवर प्ले मध्ये. यावेळेस पंचाने हाईट फॅक्टर दाखवला गेला, हा बॉल नॉय, भीमार चेंडूची घोषणा. 1+1 येणारा चेंडू फ्री हिट असेल. उघडा डोळे पहा नीट, चेंडू असेल तो मात्र फ्री हिट. पूर्णपणे मुभा असेल खेळाडूसाठी, संजीवनी असेल. पाहूया कशा पद्धतीने. हो हो, यावेळी लिडिंग एज जरूर लागली होती. पहिल्या षटकाची इथे झाली आहे सांगता. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर पांढरेपाणी टीमची एकूण धावसंख्या 10 फलकावरती 9 धावा 10 फलकावरती.
गोलंदाज नितीन अस्त्र. ओहो, यावेळेस ऑन साईडला फटका खेळण्याचा प्रयत्न होता. बॅटचा फ्लो भरपूर जोराचा होता. चेंडू चालला स्क्वेअर लेग रिजन मध्ये, क्षेत्ररक्षक आले आहेत. यावेळी क्लोज इन काउंटर, एक रन शॉट. पंचांचा अगदी कटाक्ष आणि खूप चांगला लक्ष पंचाच्या माध्यमातून इथे दोनच धावा मिळतील. 11 धावा आहेत धाव फलकावरती. दोन फलंदाज किरण आणि अक्षय नॉन स्ट्राईक एंडवरती. समोर फलंदाज किरण, गोलंदाज आपण पाहतो तो मात्र गोलंदाजी करत असताना नितीनचा आश्रय आहे. 11 धावा आहेत धाव फलकावरती. इथे गोलंदाज सज्ज. षटकातील पुढील चेंडू आडव्या बॅटनं स्लाइस केलाय चेंडू सरळ स्क्वेअर लेग रिजन मध्ये, out of the park, one bounce, 4 run.
कुछ भी नहीं आज इसके सिवा.
चौकाराच्या बरोबरीनं टीम PANDHAREPANI टीमची धावसंख्या धाव फलकावरती 15. जबरदस्त फटका होता, एक्झिक्यूट केला होता. नजरेचा प्रचंड कायदाना पाहिला, जागा शोधली, गॅप देखील शोधला आणि पाठवलाय चेंडू सीमारेषा बाहेर. चौकार, 15 धावा किरण. इथे प्लेयर्स पुश केलाय, पुश करो खुश रहो. शॉर्ट मिड ऑफ मध्ये एक धाव. 16 धावा धाव फलकावरती येतील. नितीन यांच्या षटकातील चेंडू फेकून झाले तर एकूण 3 चेंडूचा खेळ समाप्त झालाय. 17 धावे धाव फलकावरती. यावेळी फटका खूप चांगला आहे, क्षेत्ररक्षक आहेत परंतु इथे झेल ड्रॉप. आयुष्यमान भव आशीर्वाद दिलाय या फलंदाज आपण पाहतोय एक स्टायलिश प्लेअर अक्षयसाठी. 18 धावा धाव फलकावरती. किरण संघाला सावरतोय. आडव्या बॅटनं पुन्हा एकदा स्क्वेअर लेग रिजन मध्ये गोलीच्या वेगानं गोलीगत 4 रन.
पण काय खेळतोय, जबरदस्त खेळ. पुन्हा एकदा चांगला फटका एक्झिक्यूट केलाय डीप एक्स्ट्रा कव्हर मध्ये. क्षेत्ररक्षक बनतील, दर्शक चाललाय चेंडू. पुन्हा एकदा चरण. ग्रेट इनिंग, दोन्ही प्लेयर्स अगदी चांगली भागीदारी. सागरचा अस्त्र. 26 धावा अगदी 13.00 ची सरासरी गाठत असताना समोर फलंदाज अक्षय किरण अगदी संघाला सावरतो. एक ग्रेट इनिंग साकारत असताना अक्षय यावेळी वेट अँड वॉच. इथे विकेट किपर चुकी करतोय, चुकीला माफी नाही. आता स्ट्राईक एंड वरती पायचा इशारा तपासाचा, मेलेल्या चेंडूवरती एक धाव. 27 धावा आहेत. गोलंदाजी खूप चांगली होत असताना यष्टीरक्षक इथे चुका करतायत. आता स्ट्राईक एंड वरती त्या फलंदाजाने धावसंख्येचा वनवा पेटवलाय. तोच फलंदाज यावेळी स्ट्राईक एंड वरती, त्याच्यामध्ये क्षमता खूप मोठी आहे, पोटॅशियम आहेत मोठे फटके एक्झिक्यूट करण्याचे. गोलंदाज तयार किरणसाठी. आडव्या बॅटनं तितकंच अंतर आणि तितकंच लांबी देखील पाहतोय. चेंडू सीमारेषा बाहेर चू म्हणतात. असं नाही आहे तर ते टीमसाठी खेळतायत. वाईटची खून करत असताना फोनच संघाला सावरत असताना ग्रेट इनिंग, जबरदस्त मॅग्निफिसेंट फलंदाजी. 34 धावा आहेत धावफलकावरती पांढरेपाणी टीमच्या माध्यमातून फलंदाजी. यावेळी ते सिली मिडल मध्ये क्षेत्ररक्षकाला हुलकावणी दिले. इथे मात्र फलंदाज, हो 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 हो, क्या बात है, टाइम लावले जबरदस्त, क्या बात है. रॉबिन उथप्पाची आठवण दिली आहे हे डाय मारून. 36 धावा आहेत धावफलकावरती. किरण अगदी थकवा जाणवत आहे मैदानावरती. 10 मिनिटं झाले तर मैदानावरती तळ ठोकून बसलाय. कुणाचा हा तडाखा किरणसाठी. हो हो, मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न होता किरणचा. बराच वेळानंतर चेंडू निर्धाव चेंडूची घोषणा केली जाते.
4 चेंडू झाले, 36 धावा धावफलकात. एक सन्मानजनक, एक चांगली धावसंख्या मी म्हणेन, एक फायटिंग टोटल मैदानावरती पांढरेपाटी टीमच्या माध्यमातून. यावेळी चेंडू हवेच्या लाटांवरती तरंगत असताना क्षेत्ररक्षकाने टिपला झेल, संपला इथे किरणचा खेळ. ठिकाणी पाहिलं अमोल म्हटलं तर ती चीनची भिंत आहे आणि त्या भिंतीला क्रॉस करणं इतकं शक्य नाहीये. पहिल्या सत्रातील शेवटचा बॉल, स्ट्राईक वरती इथे फलंदाज आपण पाहतोय तो मात्र सुजित. आडव्या बॅटनं जागा बनवली, नटराज स्टाईलनं डीप फाईन लेग सीमा रेषेच्या बाहेर पाठवलाय चेंडू, आउट ऑफ the park, 4 run. 2:20 आपल्याला मॅच लगेच आरंभ करायचे. 40 धावा झाल्यात, 41 धावेचं लक्ष. नेक्स्ट मॅच टॉससाठी इन्व्हाइट करू KGS Gevde आणि त्यांना फाईट करणार संघ सह्याद्री 11 A1 Jugade. Okay, Jugai. Okay, चला टॉससाठी आपण चला शेवटचा 1 मिनिट आहे, क्षेत्ररक्षण सजवा, सलामीची जोडी मैदानामध्ये पाठवा.
तुम्ही ज्या व्यक्तीपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न.
चला मॅच चालू करा आपण. 20 मिनिट्स झालेले आहेत. सलामीची जोडी मैदानामध्ये पाठवायची आहे. 41 मिलिंद नाना नितीन ही सलामीची जोडी. 41 धावांचं लक्ष. चला मॅच स्टार्ट केली जाईल. 12 मिनिटामध्ये आपल्याला सत्र कंप्लीट करायचं आहे. नितीन आणि मिलिंद, मिलिंद स्ट्राईक एंड वरती असतील. गोलंदाज किरण. 41 लक्ष दोन्ही टीमसाठी देऊया खूप साऱ्या शुभेच्छा. स्ट्राईक एंड वरती मिलिंद आपण पाहू शकाल. 41 धावांचा लक्ष, भला मोठा लक्ष आहे. किरण मॅन्डेटरी पॉवर मध्ये यावेळी बॅटची आतली कडा यष्टी रक्षकाच्या पाठी दिवसा जागता पहारा देत असताना क्षेत्ररक्षक. Good good fielding performance. Single मिळेल. सिंगलच्या बरोबरीनं संघाचं खातं खुलं गेलंय. संघाची धावसंख्या 10 फलकावरती 1. नितीन आडव्या बॅटनं चेंडू चालला साईड मध्ये. क्षेत्ररक्षक आहे. दुहेरी धाव जोखीम होती, गरज नव्हती. नितीनने विकेट सॅक्रिफाईस केलाय. फलंदाज बाद रनआउटच्या माध्यमातून Nitin back to the dugout. जागा केलाय. मिलिंदसाठी हा चेंडू आडव्या बॅटनं चेंडू सीमारेषा बाहेर षटकार.
चला, जेवणाची सोय झालेली आहे, तर जेवणासाठी स्टेजच्या पाठीमागे आपण जेवणाचा आस्वाद घ्या. अन्नदाता सुखी भव. शॉर्ट फाईन मध्ये क्षेत्ररक्षक आहेत. मिळालेले ते सिंगल, सिंगलच्या बरोबरीने पहिल्या षटक इथे पहिल्या षटकाची झाली ते सांगता. धाव फलकावरती धावसंख्या आपण पाहिली गेली एकूण 11. येणारे चेंडू हातामध्ये असतील 12 आणि जिंकण्यासाठी 30 धावांची गरज. अच्छे आल्यात समोरच्या दिशेने चेंडू ऑन साईड मध्ये वेगानं चेंडू ट्रॅव्हल झालाय. दुहेरी धाव इथे, दुहेरी धाव देखील complete. Good running between the wicket. धावसंख्या धाव फलकावरती पाहिले गेले एकूण 13. 41 लक्ष आहे. आता 11 मध्ये अद्याप देखील 28 धावा तुम्हाला बनवायच्या आहेत. हाफ ट्रॅकर होता चेंडू हवेच्या लाटांवरती. मिस टायमिंग स्ट्रोक, फलंदाज बाद. Milind back to the dugout.
चालला चेंडू डीप फाईन लेग मध्ये 4 धावांसाठी संघ जाऊन टेपतोय. एकूण धावसंख्या 18. 41 धावा बनवायच्या आहेत. पांढरपाणी टीमची ही गोलंदाजी. पाटीलवाडी टीमला जिंकण्यासाठी अद्याप देखील 23 धावा बनवायच्यात येणाऱ्या चेंडूवरती. अजयची ही गोलंदाजी, शेवटचा चेंडू फुलटॉस होता, बॅटच्या स्लॉटमध्ये नव्हता चेंडू, झालाय समाप्त. 5 चेंडू झालेत, एक चेंडू बाकी आहे, हरकत नाहीये. तर 7 मध्ये 23 धावा, लक्ष भरपूर मोठा आहे. चांगला फटका चालाय समोरच्या दिशेनं. लॉंग ऑन आणि लॉंग ऑफ मध्ये 2 क्षेत्ररक्षक आहेत. ते 2 धावा कंप्लीट, तिसरी धाव धाडच नाही. या 2 धावच्या बरोबरीने सगळं जाऊन टिपते. एकूण धावसंख्या धाव फलकावरती 20 येणारे 6 चेंडू 21 धावांची गरज. 6 चेंडू 21 धावा टीम पाटीलवाडी टीमसाठी जिंकण्यासाठी आपण पाहतोय. बॅलन्स आपण पाहतोय. एक एक चेंडू इथे मात्र अग्निपरीक्षा द्यावी लागेल गोलंदाजाला.
गोलंदाज तयार. यावेळी त्रिफलाची तेष्ट्या उद्ध्वस्त, फर्निचर डिस्ट्रॉय, फलंदाज बाद. इथे गोलंदाज सज्ज. उर्वरित समीकरण येणारे चेंडू हातामध्ये असतील ते 5 आणि 21 धावांची गरज. समोर फलंदाज उजव्या हाताचा पाहतोय दशरथ. आडव्या बॅटने खेळण्याचा प्रयत्न होता. बॅट आणि चेंडूचा इथे संपर्क जुळून येत नाही. चेंडू सरळ यष्टीरक्षकाच्या हातामध्ये विसावतोय. तत्पूर्वी डॉट चेंडूची सफर. या दुनियेमध्ये थांबायला तर वेळ कोणाला? हे जीवन म्हणजे क्रिकेट राजा, हुकला तो संपला, ठोकला तो जिंकला, हुकला तो संपला. समीकरण 4 चेंडू 21. ट्रॅकरचा हा चेंडू होता, फसवा चेंडू. Look at the variation, batsman will be confuse, फलंदाज कन्फ्यूज झाल्यात. आता 3 मध्ये 21. मॅच हातातून निसटत चालली. मी म्हणेन आता एखादा दैविक चमत्कार मॅचला पूर्णपणे संजीवनी देऊ शकतो. This match say only God miracle. 3 चेंडू 21. लाईन लाईन पाहावी लागेल. आता 3 इथे फलंदाज नो बॉलचा इशारा तो पंचांचा. या स्क्रीनच्या बाहेर चेंडू डिलिव्हर केलाय.
दोन दोन नाही रनआउट.
फलंदाज बाद आहे का पंच? येस, चला नवीन फलंदाज, चला आपण.
अक्षयने सोडलाय झेल. किरण किरण ठरलाय मॅन ऑफ the match.